काही काही गावात तर बाया माणसं महाराजच्या अंगही धुतात आणि ते अंग धुतल्यावर त्याचं तीर्थही पितात. आता समजा तो महाराज मुतला, मग काय महाराजचं मूत तीर्थ पिता? अरे काय राजा, श्रद्धा ठेवा. मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पाया लागल्यानं कल्याण होईन की त्याचा संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, काय न कल्याण होईन? पोरी बोलवा बाई, बोलणं नखच खात काय तू?
बोला, समोरच्या मुलीने बोला लवकर.
पोरी नखच खाते. अहो बोल ना काही. ह्या कशा हवं तुम्ही? फारच मुरदाळ आहेत. अरे एक पोरगी नाही बोलत. बरं गरीबाची तू तर बोलवा. हे पोरगी आहे की पोरग, त्या ते लक्षात नाही येऊन राहिलं. राही ना उभी. तू शाळा शिकता ना हो पोरी, मग तुला हिंमत नाही येत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेब सांगतात, तरी मुक्या बैऱ्या बचेलच आहे. हा हा, शिक्षण हे पुढे हो ना, पुढे काय आहे ते विचार. मॅट्रिक मध्ये शिकून राहिली तू, ते पिल्याशिवाय तू गुरगुरणार नाही, तू बोलू शकणार नाही. तेही मम्मीकडे 3-3 वेळा पाहून राहिली तू. या मॅडम पुस्तक न्याय जरा ऐका काय करावं.
या, येऊन जा.
या सावित्रीच्या या भीमाच्या लेखी हे गाडगे बाबा आहे तर म्हणशील आपण तर भीमाचे आहो, मग आपण गाडगे बाबा काय वाचो? अजूनही काही लोकांच्या डोक्यातून गेलंच नाही. आपण तर भीमाचे आहो, सेवालाल काय वाचा लागते, वसंतराव नाईक काय वाचायला. अरे तिथंच तर अंतर पडलं म्हणून तर अजूनही एका जागी हे तिघ जण येऊन नाही राहिले. इलेक्शन मध्ये तिघ जण एका जागी येऊन नाही राहिले, पाहून घ्या तुम्ही. एक बौद्ध, दुसरा मुसलमान आणि तिसरा हिंदू. आणि मतदारायला असेच तिकीट वाटल्या जातात. चाले हे तिघही एका जागी मरेच लोक आले पाहिजे नाही.
नाही
पण बाबासाहेबांना पाय एकत्रित केलं, संगम शरणम.
गच्छामि.
इथं मुसलमानही आहे बेटा, बौद्धही आहे, हिंदूही आहे, काही ख्रिश्चनही आहे. धन्यवाद, तुया हिंमत धरली बोलण्याची. याच्यात चांगले गाणे लिहिले बेटा, मैं इतके सुंदर गाणे लिहिले. पप्पा सोडा
पप्पा सोडा मोबाईल तुम्ही पाहता कशाला, थोडा वेळ बागेमध्ये माझ्या सोबत खेळा, पप्पा माझ्या सोबत खेळा पप्पा थोडा.
जय भीम, जय शिवराय. आता बोलली एक पोरगी, ते इथं वाचू नको, ते पुस्तक तुझ्या जोडचं दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. गव्हर्नमेंटच्या योजना दलित वस्तीतल्या भलकुकडे जाऊन राहिल्या. खबरदार तुला पुस्तक जर दुसऱ्या मुलीकडे दिसलं तर ते पुस्तक तिले जर लागत असन, कारण माय गाणे जोरदार लिहिले मी याच्यात. गजानन मस्त म्हणते, याचा आवाज बाई सारखाच आहे काकू. लय लोक म्हणते महाराजनं बाई ठेवली का? मी काय बाई ठेवणारा हरामखोर महाराज आहो. हे गाणे कसे लिहिले म्या? ये पगला है
समझाने से समझे ना ये पगला है, समझाने से समझे ना.
जाय ना तू, त्यांना सांग दादा ड्रायव्हरले झोपू देत, तुम्ही माझा कार्यक्रम चेक करता, तुमचाही करा.
दिल दीवाना बिन सजना से, दिल दीवाना बिन सजना से माने ना,
अरे मी बसवतो ना मंत्रीपद, मी देतो ना.
ये पगला है समझाने से समझे ना.
या माझा मोबाईल इकडे या पहिले. सत्यपाल महाराज फेसबुक पेज लाईव्ह आहे. माझ्या ड्रायव्हरले पाठवतो झोपायले, रात्रभर चाला लागते मला. आणि तुमचा काय नाव? अमन अगम, आपलीच पार्टी आहे अंधाऱ्या वस्तीत.
हा या टाळ्या.
अगम. आता मी मंत्रीपद देऊन राहिलो, नाटक करून तुम्हाला मंत्रीपदाहून खाली वळून राहिलो आणि दुसऱ्याले वळलं आणि तुम्हाला बसून राहिलो. हे राजकारणाची चाल आहे बाबा, ये अंदर की बात है. जा बस बाबा, हे पुस्तक घ्या ना, तेवढा मोबाईल हँडल करा. लोक पाहतात माझं कीर्तन. धम्म परिषदेमध्ये असल्याच्यानं भीमाचे लेकरं तुटून पडतात. खुर्ची देऊ काय? बस जमलं ना? ओके, चालू द्या अगम दादा. एक गाणं लिहिलं ना अगमनं, ना हिंदू ना मुस्लिम ना,
ना शीख पाहिजे
हे नेरचे आहेत कोणी कवी, माझे मला आठवत नाही, पण त्याचं गाणं आहे ना हिंदू
ना मुस्लिम ना शीख पाहिजे,
आज माणसाला भगवान बुद्ध.
बुद्ध पाहिजे. आज माणसाला भगवान बुद्ध पाहिजे, आज माणसाला भगवान बुद्ध पाहिजे.
भाऊ तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा.
इंसान बनेगा,
माझ्या मायबापू, मला सांगा ना, सूर्यनारायण असा म्हणते का तुम्ही मुसलमान, मी ऊन देत नाही? हवा आई, तुम्ही मागा महाराच्या आदिवासीच्या, तुम्हाला मी पाऊस देत नाही, असा पाऊस म्हणते का केव्हा? नाही म्हणत. सूर्यनारायण नाही म्हणत, हवा नाही म्हणत. हवा म्हणते काय, मी जे उच्च वर्णीय राहतात तिकडे जास्त जातो, वावटळणं त्याचे घर लुटून नेतो, नाही म्हणत. हवा सारखी आहे, सूर्यप्रकाश सारखा देते, सर्व सारखा आहे. मग ह्या हे राजकारणी लोक बरोबर इलेक्शन आलं की हिंदू, मुसलमान, बौद्ध, आणि तुमच्या पोट्याले खराब करते आणि आपले पोट्टे आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढो, आगे बढो, खरं सांगू बाबासाहेब, कोणाला ऐकू नका जाऊ देऊ आपण. हे आपल्यातच आगा लावल्या. मग तुमचे काही माणसं यानं तोडले, काही त्यानं तोडले, त्याचं जमलं, त्यानं कमावून घेतलं ते लेकरं. हे आगे बढो, आगे बढो, चाल, साहेबाची गाडी चालली, 50 रुपयाचं पेट्रोल टाक.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्या काही डोक्यात येत नाही की अबे यानं कल्याण नाही होणार, यानं कल्याण होणार नाही तुमचं पोट्याचं, तुमचं कल्याण होईल शिक्षणानं. हे बाय, मला भाचा न्यायाधीश आहे, प्राध्यापकाले पगार 2.5 लाख आहे, मास्तरीन बाईले पगार 1 लाख आहे, प्राध्यापिका बाईले 2.5 लाख, 2 लाख. आणि तुम्हाला वावरात कापूस येते आता किती? जे बाई वावरात गेली ना आज कीर्तन ऐकायला आली, तिनं उभं राहा, खोटी बोलू नको.
राहा लवकर. हा, त्या राहिल्या.
तुम्ही वावरात गेलता का खरंच? या मग.
या.
मग हे घरी आल्यावर ड्रेसिंग फिनिशिंग करून आली का पाहिजे पाहिजे? मग हे ड्रेसिंग वगैरे घरी आल्यावर केलं का? मला विषय काय चालू आहे?
सकाळी शेतामध्ये गेली आणि दुपारी इकडं आली.
हा, तुमचे मालक कंपनीत आहेत काय?
नाही, शेतीच करतो आम्ही.
शेतीत. गाव कोणतं?
गाव अमरावती जवळ मोगरा. मोगरा मोगरा.
ते चांदूर रेल्वे रोडवर मोगऱ्यात कार्यक्रम झाला बाबा माझा, लय 30-35 वर्षाच्या अगोदर.
चांदूर रेल्वे रोडवर. हो का?
त्यावेळेस तू होती की नव्हती देव जाणे.
नाही नाही, मी इथली आहे. माझं माहेर हे आहे आणि मी मोगऱ्याला.
वय किती आहे?
वय माझं 40 वर्ष.
मग तुम्ही इथं, मी मोगऱ्यात.
नाही नाही, हा.
हे माहेर आहे काय? म्हणजे माईच्या घरी आली, चांगला आहे. मग तर आज खूप जवळ आले का? दे ना आवाज.
नाव घ्या.
तुझी किंमत आहे की नाही नवऱ्याच्या समोर?
ताई, नाव घ्या न बोला.
नाव घे.
नाव बोला. हा.
विलास.
तू भिवू नको, तो भाऊ आहे, तो बाप आहे, सासरवाडी माझा देश आहे, सारे सगळे सोरे माझे बांधव आहे, बायकोवर माझे प्रेम आहे, माझ्या सासऱ्याच्या मालमत्तेचा मला अभिमान आहे, माझ्या सासऱ्याचा जावई होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून
बांधव आहे, प्रेम आहे, अभिमान आहे, सदैव प्रयत्न करीन,
माझ्या सासू सासऱ्याचा मेवण्याचा मान आणि मेवणीशी प्रेमाने
मान ठेवीन, प्रेमाने वागेन. माझ्या माझ्या सासऱ्याला
तर माझ्या सासऱ्याला बर्बाद करणे यातच माझे
सौख्य समावले आहे.
आवाज दे बाई.
हा घ्या.
प्रणवचे पप्पा.
नाही नाही तसं नाही
काय असं काय पप्पा म्हणणार जमन काय बाई?
ताई.
नवऱ्याचं नाव घ्यायची काय लाज आहे व तुम्हाला?
हा बोला लवकर.
तुमचा धर्मपती आहे ना?
विलास उके.
या.
बा बरं ओके आहेत काय?
हो, उके.
हा या मैदावळाच्या
हा त्या या लवकर. चलाया मैं भागा चलाया ओ.
या जावाई गरम लय. ओ विलास भाऊ, तुमची जमानत घेतली पत्नीनं. म्या तुमचा चेहरा पाहिला, म्हटलं गरम आहे, म्हणते नाही.
समोर या थोडे.
याले म्हणते पती पत्नी तुमचा. अरे थांबा ना जवळ बुवा, तुम्ही सरळ उभे राहा ना. हा दे रे हात.
हा तो तो
ओ महा हूं बाईचा सत्कार करा, सासऱ्याचं गाव आहे, जरा किंमत करा.
या करा. ताईच्या गळ्यात टाका, टाका ताईच्या गळ्यात टाळ्या
ओ महा बाई तुही हातात दे जवळ बुवाच्या. लग्नानंतर दुसरा चानस आहे. मी मधात भळवी भळवा आपला भळवा, मी भळजी आ भळजी हो हा हो त्या नमाच्या मान नमा तुझ्या मान ओ हा हा. थांब, जवायचा सत्कार करू दे मग. मा धम्म परिषदेले समजा येईन नसतं आणलं तुला आज बेटा, मग ह्या आले असते म्हणजे तू तू आली असते का?
त्यांनी परवानगी दिली होती मला.
त्याला काही किंमत आहे की नाही हो या बाई? त्याला जेव्हापासून मुख्यमंत्र्याची बहीण झाली तेव्हापासून त्यांना परवानगी दिली हे लक्षात ठेवा. घे बाई, कर नवऱ्याचा सत्कार.
टाका टाळ्या
काय काय कॅनत बसला हो लग्नानंतर. हा लोक
टाका टाका
धम्म परिषद
आपल्या बायकोकडे पाहतच नाही, दुसऱ्याच बाईवर लाईन मारत राहतात. मले जवळ तो माणूस खरंच चांगला आहे. त्याच्या गळ्यात घालणं शाल, तू ते घेऊन घेतली, हारही घेऊन घेतला, आता साडी घेशील.
टाका.
हा बने चाहे दुश्मन
जमाना हमारा सलामत रहे, दोस्ताना ना हमारा.
सलामत रे. हा कुके भाऊ तुम्ही शुकर माना, या बाईले साडी लागली तर दोन दुकानात तपासते, पुरे अलमाऱ्या खाली करते, मग म्हणते मला पसंत नाही. यानं या पोरीनं पहिल्या पसंतीत तुम्हाला पसंत केलं, अजून काय पाहिजे
हा
द्या तुम्ही, मग सत्कार करा.
द्या ताट.
बाई तू या बांबूच्या पुढे येणं त्याच्यात दिसत नाही ना.
हा
मला कार्यक्रम लाईव्ह चालू आहे त्याचा युट्यूबवर. हो हा शुभ मंगल. नाही अबे थांब ना, पांचट्याले सावधान म्हणायला टाइमच नाही.
सावधान
करा हातवर. ज्योतिबा बोलो शिवराया बोलो,
ज्योतिबा बोलो शिवराया बोलो
बोलो भारत माता की वंदे.
जय मातरम.
तथागत भगवान बुद्धांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, सेवालाल बाबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
माझ्याकडे बंजारा भाषेत ग्रामगीत आहे बाबू. पंकजपाल राठोड कीर्तनकार आहे. बंजाऱ्यानं मला काय दिलं मालूम आहे? सरपंच गेले मले बंजारा बांधवांनी पंकजपाल राठोड दिला कीर्तनकार. बाबू गोरमाटीमध्ये ग्रामगीता आहे, एवढी मोठी ग्रामगीता, 200-300चं पुस्तक आहे, पण किंमत आहे 100 रुपये. काही काही भीमाचे लेकर म्हणतील आम्हाला फक्त बाबासाहेब सांग, तिथं तर अंतर पडलं ना. ऐकत जा. अरे माणसं जुळले पाहिजे, आम्हाला वेगळं निघू नका. मला कीर्तन भीमाच्या बायाईनं बंद केलं आणि आता 365 दिवसातून 250 दिवस भीमाचेच लेकरं कीर्तन घेतात. मग किती फरक पडला. आता 250 दिवस बाबासाहेबाचे लेकरं कीर्तन घेतात माझं. हे कशाचा परिणाम? मी सर्वेले मिळवतो. सत्यपाल आला की कुणबी येतात, तेली येतात, पाटील येतात, आदिवासी येतात, मुस्लिम येतात, आदिवासी न्हावी येतात, बंजारा येतात, सर्वे येतात. मी कोण्या देवाले शिव्या देत नाही, नाही तर आपल्या काही लोकांना आदत आहे, तुमचा देव असा होता, तुमची देवी, अरे काऊन शिव्या देता? ज्यानं माणसं तुटतीन असं वागू जोडा.
नका.
आम्हाला जे आपल्याला चालायचं आहे ते चाला. सत्यपालन गजानन जुळलेले आहो काकू आम्ही. मला चुलत भाऊ आहे, सक्का भाऊ नाही हा. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे.
माझ्या घरातले पुरस्कार पाहिले ना तर भीमाच्याच लेकराईचे आहेत व मावशी जास्त. काऊन मी डबल रोटी तोच विको लहानपणी, गरिबी आहो. अखिल भारतीय नंगचोट मंडळाचे मेंबरच होतो आम्ही. खायची सोय नाही, त्या मायाची खटखट नाही, खायची सोय नाही. पण अवघ बदललं कोणामुळं? तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आणि फुले शाहू आंबेडकर सांगितल्यामुळं पूर्ण देशा विदेशातले पुरस्कार आहेत मले. 10-15 लाखाचे पुरस्कार भेटले. हे कोणाची मेहरबानी? की फुले आले या न बाबासाहेब आले या.
साहेब आले या, फुले शाहू आले या, बाबासाहेब आले या.
म्हणून बंजारा बांधवांनी एखादे 100 रुपये खर्च करा, ग्रामगीता न्यायचा. मराठी ग्रामगीता 50 रुपयाची आहे. अरे आता या बुद्धाईले ऐकूनही गेलं पाहिजे. आपण दोघाईला सांगू हे बा सभापती
हा समोरचा माईक बंद करा, म्हणजे हा बंद करून टाका तो.
केलं म्हणून या बुद्धाईचं तेच तर विशेष आहे.
हा आता
आठवले साहेब ठाणेदार सर्व येता बरोबर वजन का हो हे वय शिक्षण. बुद्धाईले ऐकून गेलं पाहिजे. हे म्हणतील आपलं शिकलं. बुद्ध इतके हुशार आहे, या पांढऱ्या साड्यावाल्यांना काय ऐकू, ते इतके हुशार आहेत. बाबासाहेबांना सांगितलं शिक्षणाशिवाय दुसरं काही तत्वाकडे लक्ष देऊ नका.
नका.
शिक्षण कुंभारा परी तू
तू भीमा समाजाला घडविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, डोंगरून गुलामीला.
समाजाला घडवी. एखाद्या बाईनं म्हणून दाखव बरं हे गाणं. ये एक लाईन सांग फक्त.
थोडंसं तेवढं येतं या
ये बाई, मला मालूम आहे बुद्धाती लय कलाकार आहेत. ये मावशी, निळी साडी आपल्याच पार्टीचा कलर आहे.
हा त्या आहेत.
हा बस मावशी,
या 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 ना तुम्ही.
दोघी आल्या, येऊ द्या येऊ द्या, चालते. अहो सर्वच कलाकार आहेत. बोलूची हा घ्या मग.
तो माईक
हे बाय पुरं नाही म्हणायचं, कोणी ऐकायला तयार नाही. मीच तर 500 गाणे म्हणतो, एकच लाईन म्हण फक्त. मला माम बोलायचा अलग आहे. तिकडे पाय, त्याच्यात दिसली पाहिजे ना माई मावशी.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
बाई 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 थांब, काय झालं? तुमची नाही गलती, थोडं खाली म्हण म्हणजे.
हा सर,
धिक्कारून गुलाम
हा थांब ना थांब ना, यायलेच आईले स्वर खाल जाते, ते एकदम टेन्शन मध्ये आली ना मावशी, एकदम बिथरली. थोडं खाली.
कुंभारा,
हा, कुंभारा परी तू भीमा.
हा बोल.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा
हाय बाबू,
समाजाला घडविले.
गजब म्हणून राहिल्या, टाळ्या वाजवा. आणा आई, आई एक मिनिट, तेवढंच तर काफी आहे. पुरं म्हटलं की घरी जातात. म्या कायसाठी बोलावलं मालूम आहे? तुमची दोघांची फायटिंग करायची आहे मला. ऐक आता याच. हा,
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, झुंगारून गुलामीला धम्माकडे वळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
बारीक आवाज कोणाचा आहे, तुमचा की याचा? यांचा. बाई तुम्ही हा की हा? चांगलं म्हटलं आई तुम्ही.
हा, जोरदार जोरदार म्हटलं, मस्त.
म्या काऊन कट केलं? जोरदार म्हणता तुम्ही. बरं हेच नाही म्हणत, काही म्हणत. हा पहा आता मी महाराजांना मंत्र मारतो, तुला कोणतंही गाणं येते. चांदण्याची छाया कापुराची काया,
माऊलीची माया होता माझा भीमरा.
साडी दे बरं तू, राहू दे राहू दे राहू दे. काय हो बरोबर कोणतंही म्हणून राहिली बाई. माय भीमराव की बेटी.
तो जय भीमवाली हूँ.
काय बाई टॉकीज मध्ये झाली का? अव माय, हा बुद्ध विहाराचा परिणाम आहे, हा फुले शाहू आंबेडकराचा परिणाम आहे. मा माईले धन्यवाद देतो. हे ताकद आहे भीमाच्या बाई.
आमच्याही बाया गवळणी मस्त म्हणतात बरं. एखादी महिला मंडळातली बाई असीन गावातली तर एखादी गवळणची लाईन टाक बरं, उभी राह. म्हणते काय एखादी बाई? हा, हे साडी घ्या.
घ्या तुम्ही टाळ्या.
धन्यवाद. काय आडनाव आई?
नन्नावरे.
हा,
नन्नावरे, ज्योती मुरलीधर नन्नावरे.
ज्योती नन्नावरे.
मुरलीधर नन्नावरे.
बरोबर.
मुकिनपूर.
आपले नावच मोठे दलिंदर आहे. काहीच काही आपले नाव वाघ मारे, कधी मच्छर नाही मारलो. साहेब राजा, तुम्ही पोलीस मध्ये होते, तुमचं काय नाव?
मावशी.
हरिदास मेसराम. विसराम मेसराम.
बसा.
तुमचा काका मोहोळ. चांगला आहे. हे लोणारे, तुम्ही दिल्लीहून गेलते काय चक्कर मारून आले? काही लक्ष देता की नाही आमच्याकडे? चालो, शेतकरी मरून राहिला. मोहोळ साहेब मस्त, तुम्ही कोटावर मस्त दिसता. बाबासाहेब तेच सांगत की जरा कसं रे
अशी कमाल केली रे दादा भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली रे दादा भीमाईच्या पोरानं.
असं आहे, एवढ्या म्हातारपणात किती चांगले दिसून राहिले तुम्ही. वय किती आहे? अजूनही I love you करा वाटते मला. 70च मला 69च, मांग पुढे जाऊ आपण. आपल्याला अजून 20-25 वर्ष जायचं नाही. यायचा वाढदिवस, या पोट्याईचा 100वा वाढदिवस आपण पाहायला पाहिजे. आणि याईनं अशा धम्म परिषदा चालू ठेवल्या पाहिजे. कारण अग्नी, अरे हे लेकरं मला पाहून आनंद वाटून राहिला. मी तुम्हा लेकराईले धन्यवाद देतो. सर्व जवान पोरं आहेत धम्म परिषद मध्ये. मी सर्व तरुणांना थांबा, होय, कुणी आलं काय पाहुणे? नाही म्हटलं घ्या छातीवर. तुम्ही म्हणाले का डायरेक्ट बोलत? अरे भाषाच आहे आपली, वराडी आहे ना, माईची भाषा आहे ना, हे वराडी भाषा आहे. स्टँडर्डचे लोक काय म्हणते आई, आणि आपण काय म्हणतो खेळातली माय. माईची भाषा आहे. पाणी वाढ ग माय, हे माईची ममता आहे.
पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, मी लय नाही मागत भर ग, माझ
माझं इवलस गाड ग,
पाणी ग माय पाणी वाढ ग.
अरे काय उपकार केले हे का माणसानं. आपलं मोड साहेब आपलं तेवढंच चालते. बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्या बाली दाबायदाची खोली. यायला काय पाया लागाव का यायच्या दोघांच्या? पा किती जोर येऊन राहिलं ते, लक्षातच येत नाही त्याच्या की आपणच आयोजक आहे आणि आपलीच बडबड चालू आहे. 10,000 लोक चुपचाप आहे. हे असं म्हणून यायच्यासाठी आंधळ्या माणसाला बॅटरी घ्यावं लागतं. बॅटरी काऊन घेतात मालूम आहे बाबू? बॅटरी यासाठी घ्यावं लागते. आंधळ्याला विचारलं का रे तू आंधळा असून बॅटरी कोणासाठी घेतोय, लाईट काऊन चालू केला? म्हणे ज्याले डोळे आहेत ते अंगावर येतात. कार्यकर्तेच जर असे वागून राहिले तर या बाकीच्या लोकांपासून काय अपेक्षा करता तुम्ही? तारतम्य नाही ज्ञानी में तो ज्ञान डुबेगा पाणी में. सांगणाऱ्यानं तंबाखू स्टेजवर खाल्ला तर भाषण देणाराईनं ऐकणाराईनं काय फरक पडाव त्याच्यात? तुम्ही भाषण देणारे तंबाखूले चुना लावता. काय गळ्या बाबासाहेबांना किती कष्ट केले, चुना देतो थोडा, काय फायदा आहे? म्हणून बळबळ कमी करा इथं. नाही जास्त त्रास होत असेल तर बंद करतो बा. तुले पटत नाही काय? आपल्याच माणसाईनं बाबासाहेब तुमचे तुकडे केले हो. नाही तर आज 25 आमदार असते, पण झालं ना जिकून पंगत जमली. काय बाबा तुमच्या नावाचा वापर फक्त. बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्यान बालीन दाबायदाची खोली, आणि तुम्ही पुरी खानदान डावावर लावली रे. रमाईपासून, स्वतःच्या लेकरापासून सर्व जीवदान. कुटुंबाचा विचार नाही केला त्या बाबासाहेबानं. तुम्ही तुमचंच पाहून राहिले. बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्या मै तेरीन तू मेरा. आणि आम्ही लय गरीब होतो, आता आमच्या संडासात आमचं दौगं दिसून राहिलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
बे काय चाटत देखा त्या लोक.